नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील एका मालिकेतून एक दोन नाही तर तब्बल तीन कलाकारांना काढून टाकण्यात आला आहे. ही मालिका म्हणजे स्टार प्रवाह वाहिनीवरील लक्ष्मीच्या पावलांनी. मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमधून मागील दोन महिन्यांपासून तब्बल तीन कलाकारांनी एक्झिट घेतली आहे. त्यामुळे या मालिकेला आता एक मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सर्वात पहिले तर या मालिकेमध्ये राहुल ही भूमिका साकारणारा अभिनेता ध्रुव दाता यांनी ही मालिका सोडली. त्यानंतर कलाची बहीण नैना म्हणजेच अभिनेत्री अपूर्वा सपकाळ हिने ही मालिका सोडली आणि आता या मालिकेमध्ये सरोज ही भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री मंजुषा गोडसे यांनी देखील ही मालिका सोडली आहे. या तिन्ही कलाकारांच्या जागी तीन नवीन कलाकार आता आपल्याला या मालिकेत दिसत आहे. मात्र एका पाठोपाठ कलाकार मालिका सोडत असल्याने मालिकेला हा एक नवीन मोठा धक्का बसणार आहे, कारण प्रेक्षकांना नवीन कलाकारांना पुन्हा त्या भूमिकेत स्वीकारायला थोडं कठीण जातं. त्यामुळे हळूहळू प्रेक्षक मालिकांवर पाठ फिरवतात. तसेच हे कलाकार ही मालिका का सोडत आहेत यामागचं खरं कारणही समोर आलेलं नाही. दरम्यान लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.